Pune police आयुक्तालयाच्या हद्दीत असणाऱ्या पाचही झोनमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंमली पदार्थ असेल त्यासोबतच आर्म्स ॲक्ट अं- च्या अंतर्गत गुन्हे दाखल झालेले आरोपी जे आहेत त्यांना आज पुणे पोलीस आयुक्तालयात बोलवण्यात आलेलं आहे. आणि ही कारवाई जी आहे ह्यांना सगळ्यांना जे बोलवलेलं आहे ते पुणे गुन्हे शाखाचे सामाजिक सुरक्षा विभाग असेल तसेच अंमली पदार्थ विरोधी पथक असेल यांच्या माध्यमातून या सर्वांना बोलवण्यात आलेलं आहे. एकूणच गेल्या काही वर्षांपासून ज्या ज्या गुन्हेगारांनी ड्रग्ज ड्रग्ज पेडलिंग केली असेल तसेच आर्म्स ॲक्ट म्हणजे काही हत्यारासोबत बाळगली असेल असे गुन्हेगार जे आहेत ते जामिनावर बाहेर आहेत, अशा लोकांना जे आहे ते आज पुण्यातील पोलीस आयुक्तालयात बोलवण्यात आलेलं आहे. आणि काल देखील अशाच प्रकारे काही नामांकित गुंड जे आहेत त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्यांची परेड जी आहे ती देखील घेण्यात आली होती. आणि त्यानंतर आज अशा प्रकारे अंमली पदार्थ विरोधी पथकाकडून जे ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्यांना देखील बोलवण्यात आलेलं आहे. एकूणच या सर्व गोष्टींनंतर आता पुणे शहरातील गुन्हेगारी कमी होते का किंवा अंमली पदार्थांची जी तस्करी आहे ती कुठेतरी आता रोखली जाणार आहे का, हा खरं तर हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज देखील या सर्वांना आज बोलवल्यानंतर नक्की नेमकं आता पुढे येत्या काळात अंमली पदार्थांची तस्करी थांबणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पुन्हा मोना एनपुरे, सिविक मिरर.